नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहुयात बातमी तुळजापूरहून. आजपासून तुळजाभवानी माता मंचकी निद्रेस प्रारंभ झाला असून जगदंबेच्या मंचकी निद्रेचा सायंकाळी सात वाजता अभिषेक होऊन सुरुवात होते. आठ वाजता सोळा घरातील मुख्य भोपे पुजाऱ्यांना आईसाहेबांनी आईसाहेबांची आरती करून ओवाळतात व नंतर आईसाहेबांना अंगावर भंडारा टाकून आईसाहेबाच्या निद्रेला घेऊन गेले जाते. या निद्रेला मंचकी निद्रा असे म्हणतात. ही निद्रा महिषासुरासोबत युद्ध करण्याअगोदर आईसाहेबांना दिली जाते. संपूर्ण जगामध्ये व संपूर्ण भारतात अशी एकच चलमूर्ती आहे जी की वर्षातून एकवीस दिवस पलंगावर जाऊन निद्रा घेते. ही परंपरा फक्त तुळजापुरातच आहे.
पाहुयात तुळजापूरहून खास रिपोर्ट.
या निद्रेचा कालावधी अष्टमी ते प्रतिपदा इतका असतो.